आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मंत्रिमंडळ बैठकीसाठी दीडशे कोटींचा खर्च झालाय का असा सवाल उपस्थित होतोय. अफाट खर्चामुळे ती कॅबिनेट चर्चेत आल्याचं समोर आलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अहिल्यादेवींचं गाव चौंडीमध्ये मंत्रिमंडळ बैठक होणार आहे, तर बैठकीवर हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केल्याचं समोर येतंय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मंत्रिमंडळ बैठकीसाठी दीडशे कोटींचा खर्च आल्याचं आता समोर येत आहे, तशी चर्चा रंगू लागलेली आहे. अफाट खर्चामुळे ती कॅबिनेट चर्चेत आल्याचंही समजतंय. तर अहिल्यादेवींचं गाव चौंडीमध्ये मंत्रिमंडळ बैठक होणार आहे आणि याच मंत्रिमंडळ बैठकीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. बैठकीवर हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Jayesh Sawant. जयेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्विटरच्या माध्यमातून सरकारवर टीका डागलेली आहे. यामध्ये राज्य हे आर्थिक संकटात असल्याचं सांगत सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या तीर्थयात्रा योजना बंद केली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना प्रति महिना एकवीसशे रुपयाचं जे मानधन येणार येणार होतं ते देखील दिलेलं नाही.
जी
तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही आणि चोंडी येथे होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीच्या मंडप आणि इतर व्यवस्थेकरिता दीडशे कोटी रुपयांची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
जी
त्याचबरोबर एक आठवड्यांपूर्वी खासदार सुनील तटकरे यांच्या घरी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे गेले होते, त्यावेळी देखील हेलिपॅडसाठी दीड कोटी रुपयांचा खर्च केला होता.
जी
जनतेला आर्थिक अडचणीत टाकून सरकारने मध्ये बसलेले जे आहेत सत्तासूर जे आहेत ते पंचतारांकित सुविधा भोगत असल्याची टीका जी आहे ती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्विटरच्या माध्यमातून केली आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आता हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आहे. एक बैठक दीडशे कोटींचा खर्च असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे, त्यामुळे कॅबिनेट बैठक चर्चेत आलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी महायुतीवर जोरदार टीका केली आहे.